Shree Swami Samarth. ओम नमो भगवते वासुदेवाय. मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत मिथुन राशीचं मे महिन्याचं मे दोन हजार पंचवीसचं संपूर्ण मासिक राशी भविष्य. मित्रांनो, बुध ग्रह तुमच्या राशीच्या बाराव्या स्थानात आहेत. तुम्हाला आतल्या आवाजावर विश्वास ठेवावा लागेल. राहू तुमच्या दशम स्थानात आहे, त्यामुळे करिअर आणि सामाजिक मान सन्मान यावर तुमचा परिणाम होईल. शनी नवमात आहे, भाग्याचा दरवाजा उघडेल, पण प्रयत्नाशिवाय काही मिळणार नाही. गुरु तुमच्या लाभस्थानात आहे, त्यामुळे हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट तुमच्यासाठी आहे. हा महिना विचारपूर्वक पावलं टाकायचा आहे आणि मनाचा आवाज तुम्हाला ऐकायचा आहे. तुमची जर मिथुन राशी असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघायला पाहिजे. मित्रांनो, मे महिन्यात करिअरमध्ये काही महत्त्वाचे बदल होऊ शकतात. नवीन जबाबदारी मिळेल, पण ती स्वीकारताना स्वतःच्या क्षमता ओळखा. व्यवसायात लाभदायक करार होऊ शकतो. विदेशाशी संबंधित कामं करणाऱ्यांसाठी विशेष हा शुभ काळ आहे. प्रत्येक बुधवारी तुळशीपुढे दीप लावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अकरा वेळेस तुम्हाला करायचा आहे, याने तुम्हाला फायदा होईल. मे महिन्यात अचानक खर्च होऊ शकतो, विशेषतः घर किंवा वाहनाशी संबंधित. फसवणूक होण्याची सुद्धा शक्यता असल्यामुळे कोणत्याही कागदावर स्वाक्षरी करताना काळजी घ्यावी. काहींना जुना पैसा मिळू शकतो. आर्थिक गती तुमची सुधारेल. दर गुरुवारी पिवळा फळ गरजू व्यक्तींना दान करावं. प्रेमसंबंधात गोंधळ संभवतो, गैरसमज टाळा, स्पष्ट संवाद ठेवा. विवाहित लोकांनी एकमेकांचा सन्मान राखावा. अहंकार नकोच. कुटुंबासोबत वेळ घालवा, हेच तुमचं बळ आहे. मानसिक थकवा, झोपेची कमतरता आणि चिंता या गोष्टींचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. ध्यान, प्राणायाम आणि निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवा. पाचनक्रिया कमकुवत होऊ शकते, आहारावर लक्ष ठेवा. अभ्यासाचा मूड नसतानाही डेडलाईन पूर्ण करावी लागेल. हे एक मानसिक चॅलेंज आहे. कोणाचे मार्गदर्शन हवंय का? मग नक्की विचार करा. अभ्यासामध्ये एकाग्रता ठेवा. वीस मे नंतर तुम्हाला फायदा होऊ शकतो. तुमच्यासाठी शुभ तारखा आहेत पाच, अकरा, अठरा, तेवीस आणि अठ्ठावीस मे. या दिवशी महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकतात, नवे व्यवहार सुरू करू शकतात, पूजन किंवा कोणतेही शुभ कार्य तुम्ही करू शकतात. तुमच्यासाठी काही लाभदायक होऊ शकतं. तुम्ही स्वामीच्या सानिध्यात राहा, स्वामींची सेवा करा. तर मित्रांनो, मिथुन राशीचा हा महिना तुमची अंतर्गत शक्ती, संयम आणि विश्वास याची परीक्षा घेणार आहे. मनाच्या लाटांवर स्वार होण्याऐवजी मनाच्या गांभ्याशी संवाद साधा आणि कायमस्वरूपी लक्षात ठेवा, स्वामी समर्थ आहेत म्हणजे चिंता नाही. जर हे राशी भविष्य तुम्हाला उपयोगी वाटलं असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.